निसर्गाच्या कृपेने अखेर भरली येरळा धरणाची कूस. धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने सांडव्यातून 123 क्युसेक्स पाण्याचा नदीपात्रात विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. खटाव तालुक्यातील काही भागासाठी सर्वात मोठा जलकुंभ म्हणून ज्या धरणाची गणना केली जाते अशा येरळवाडी धरणाची कूस अखेर निसर्गाच्या कृपेने भरले असून बुधवारी रात्री हे धरण पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहे. एकूण 32.80 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 1.158 TMC साठा असणारे हे धरण पूर्णतः भरून एकूण 123 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सांडव्यातून चालू झाल्याने धरण क्षेत्रातील लाभार्थी असणारा बळीराजा व पाणीपुरवठा योजनेचा उपभोग घेत असलेले गावकरी सुखावल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. गेली अनेक वर्षे हुलकावणी देणाऱ्या वळवाचा पाऊस जवळपास 5 ते 6 वर्षापासून पडलाच नव्हता, पण या पावसाने जी सुरुवात करून दिली ती पावसाची सुरुवात आज अखेर सुरूच असून जून महिन्यात तालुक्यातील बहुतांशी गावात एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला की या पावसामुळे खटाव तालुका पावसाच्या सरासरीच्या तुलनेत जिल्ह्यात सगळ्यात अग्रेसर राहिला. यामुळे नेहमी दुष्काळाच्या झळा सोसणारी येरळामाई निसर्गाच्या कृपेने प्रवाहित झाली व येरळा धरणाच्या कुशीत हळूहळू पाण्याची आवक वाढत गेली. ती आज अखेर कायम असून या पाणी पातळीमध्ये रविवार दिनांक 28 पासून वाढ होण्यास सुरुवात झाली. या रविवारी 82.40%, सुमारे 87%, मंगळवारी 93%, बुधवारी रात्री 100% धरण भरले गेल्याची माहिती संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याने दिली. सदर धरण पूर्ण क्षमतेने भरले गेल्याने बुधवारी उशिरा व गुरुवारी दिनांक 1 ऑगस्टपासून या धरणाच्या सांडव्यावरून धरण क्षेत्राच्या खालील बाजूस असणाऱ्या नदीपात्रात सरासरी 123 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आले असून नदीकाठच्या मोराळे, गुंडेवाडी, चितळी, मुरबाड, मुरडवाघ, बनपुरी, आंबवडे आदी गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. संबंधित खात्याच्या वतीने ही माहिती देण्यात आलेली आहे. पाणी योजनांना मिळणार नवसंजीवनी. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रम सिंह काळे, माणदेश न्यूज, खटाव. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, राजकीय बातम्या, सामाजिक बातम्या, वेगवेगळ्या कामांसाठी व बातम्या व जाहिरातीसाठी माणदेश न्यूजशी संपर्क करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.